हाय, हॅलो, नमस्ते. From Indian kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. मक्याचे पदार्थ बरेच आपण बघितलेले आहेत, तसंच आज आपण बघणार आहोत अजून एक मक्याचा पदार्थ. त्याकरता इथे मक्याचे दाणे आपण काढून घेतलेले आहेत. एक कप दाणे इथे घेतलेले आहे आणि ते मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण टाकणार आहोत डाळीचं पीठ. दोन टेबलस्पून डाळीचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. मोठे दोन चमचे गच्च भरून घेतलेले आहेत आणि वाटीने जर म्हणाल तर हे पाववाटी पीठ आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत गाजर. इथे गाजर मी बारीक किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर अगदी बारीक चॉप करून घेतलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये आपण टाकलेली आहे हिरवी मिरची. पाच ते सहा हिरव्या मिरच्या इथे आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. शिमला मिरची, एक छोटी शिमला मिरची इथे बारीक चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीर. हे सगळं साहित्य आपण आपल्या आवडीनुसार टाक कमी जास्त करू शकतो. त्यानंतर यामध्ये टाकलेला एक चमचा काळी मिरपूड, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे सगळं एकत्र करूया आणि व्यवस्थित याला हलवून घेऊया. सगळं मिश्रण छान एकत्र करून घेऊया. अगदी कमी मसाल्यांमध्ये जास्त काहीही न वापरता छान पटकन आणि चव चविष्ट असे होणारे हे धिरडे आज आपण करणार आहोत. अगदी पौष्टिक आणि चविष्ट होतात. तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे बॅटर आपल्याला साधारण एवढं पातळ करायचं आहे की आपल्याला याचे धिरडे तव्यावर पसरवता येतील. आणि हे सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून व्यवस्थित हलवून घेणार आहोत. यामध्ये आपण जे बाकीचं भाज्या टाकलेल्या आहेत या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवे मटार इथे शिजवलेले टाकू शकतात. त्यानंतर कोबी यामध्ये तुम्ही टाकू शकतात. अगदी तुम्हाला आवडेल ते तुम्ही इथे प्रमाण कमी जास्त करू शकतात. काही स्किप करू शकतात, त्याऐवजी तुम्ही दुसऱ्या भाज्या इथे वापरू शकतात. छान हे पौष्टिक असे म्हणजे सगळ्या भाज्या वगैरे असलेले असे धिरडे आपल्याला बनवता येतात. आता यामध्ये आपण तुम्ही इथे बघताय पाणी टाकून हे या पद्धतीने बॅटर बनवलं आहे. थोडं पाणी आपण यामध्ये अजून टाकूया. साधारण पूर्ण मिश्रणासाठी एक कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. थोडंफार कमी असेल एक कपाला. आणि हे सगळं असं आता एकत्र करून घेऊया. पण ह्या पूर्ण मिश्रणासाठी आत्तापर्यंत मी जेवढं पाणी वापरलं ते साधारण एक कप होतं. आता हे छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एवढं पातळ बॅटर आपल्याला इथे हवं आहे. आता तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर टाकूया थोडंसं तेल आणि यावर आपण हे मिश्रण टाकायचं आहे आणि याला पसरवून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित एकसारखं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तवा खूप जास्तही तापलेला नको आणि खूप गारही नको. हाताला असं गरम वाफ येईल एवढा तवा असला की आपल्याला इथे बॅटर टाकायचं आहे. नाहीतर काय होतं, पहिला आपलं जे धिरडं असतं ना ते खाली चिकटलं जातं. जर तवा खूप तापलेला असेल तर आपलं धिरडं अगदीच करप करपल्यासारखं होतं खालून, आणि जर तवा तापलेला नसेल तर आपलं बॅटर खाली चिकटतं आणि ते व्यवस्थित निघत नाही. त्याकरता आपल्याला साधारण मध्यम असा आपल्याला तवा इथे तापलेला हवा आहे. तर सुरुवातीला जेव्हा आपण टाकणार आहोत, त्यावर पसरवणार आहोत, तेव्हा गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि नंतर याला स्लो फ्लेमवर पूर्ण वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्येपर्यंत व्यवस्थित ते वाफवलं जातं आणि व्यवस्थित आपलं धिरडं तयार होतं. आता तुम्ही इथे बघू शकतात आपण याला उलटवून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेतलेलं आहे. हे छान दोन्ही बाजूने आपलं धिरडं तयार आहे. याला काढून घेऊयात आणि याच पद्धतीने मी इथे दुसरं धिरडं देखील बनवून घेते. तुम्ही इथे बघू शकाल स्लो फ्लेमवर केल्यामुळे असे आतमध्येपर्यंत आपले धिरडे छान तयार झालेले आहेत. आपण जे बॅटर बनवलं होतं एक कपाच्या मापाने, त्यामध्ये साधारण सहा ते सात धिरडे इथे छान तयार होतात आणि एका धिरड्यामध्ये सुद्धा छान व्यवस्थित पोटभरीचा आपला नाश्ता इथे तयार होतो. ते पुदिन्याची हिरवी चटणी मी सोबत ठेवलेली आहे, तुम्हाला आवडेल ते तुम्ही यामध्ये घेऊ शकता. टोमॅटो सॉस लोणच्याबरोबर देखील हे खूप छान लागतात. तुम्हीही नक्की करून बघा. कसे झाले आहेत कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.